नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, ज्वारी, तूर आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारातील कापसाचे वायदे शुक्रवारी काही प्रमाणात कमी झाले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे शुक्रवारी एकाहत्तर पॉईंट दहा सेंट प्रतिपाऊंडवर बंद झाले होते. तर देशातील वायदे छप्पन्न हजार दोनशे चाळीस रुपये प्रतिखंडीवर बंद झाले होते. तर बाजार समित्यांमधील भावपातळी काही ठिकाणी आज काहीशी नरमली होती, पण सरासरी भावपातळी सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांवरती होती. कापूस बाजारातील चढउतार आणखी काही दिवस कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात शुक्रवारी सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात नरमाई दिसून आली होती. सोयाबीनचे वायदे अकरा पॉईंट अठ्ठ्याहत्तर डॉलर प्रतिबुशेल्सवर बंद झाले होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे सदुसष्ट डॉलरवरती होते. देशात मात्र सोयाबीनचे भाव स्थिर होते. सोयाबीनचा बाजार गेल्या काही आठवड्यांपासून चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. ज्वारीचे भाव मागील दोन महिन्यांपासून नरमले आहेत. रब्बीची ज्वारी बाजारात आल्यानंतर आवक वाढून ज्वारीच्या भावावर दबाव आला होता. ज्वारीचा पेरा काहीसा वाढल्याने उत्पादन वाढल्याचा हा परिणाम असल्याचे व्यापारी सांगत आहेत. तर उत्पादकता कमी राहिल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. पण बाजारातील आवक वाढल्याने दोन हजार तीनशे ते तीन हजार रुपयांचा भाव मिळत आहे. हा भाव व्हरायटीप्रमाणे आणि गुणवत्तेप्रमाणे मिळत आहे. ज्वारीचे सध्याचे भाव आणखी काही दिवस राहू शकतात, त्यानंतर दरात सुधारणा अपेक्षित आहे असंही अभ्यासकांनी सांगितलं. तुरीचा भाव देशातील बाजारात टिकून आहे. तुरीला सध्या चांगला उठाव येत असल्याने मागील आठवड्यापासून दरात काहीशी वाढ झाली आहे. आयात तुरीचे भावही जास्तच असल्याने देशातील बाजाराला चांगला आधार आहे. भाजीपाला महाग झाल्याने डाळीला चांगला उठाव मिळत आहे, त्यामुळे तुरीला आधार मिळत आहे. परिणामी तुरीचा बाजारातील मागील काही महिन्यांपासून भाव अकरा हजार ते अकरा हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहे. तुरीचा हा भाव आणखी काही दिवस कायम राहू शकतो असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. गव्हाचे देशातील अनेक बाजारांमध्ये काहीसे दर सुधारले आहेत. गव्हाचे दर देशातील अनेक बाजारांमध्ये काहीसे सुधारत आहेत. देशाच्या अनेक भागात पाऊस सुरू झाल्याने बाजारातील आवक कमी झाली. दुसरीकडे सरकारची बाजारातील विक्रीही बंद आहे. बाजारात गव्हाचा पुरवठा मागणीच्या तुलनेत कमी झाल्याने सध्या गव्हाचे भाव ऐन हंगामातही चांगले आहेत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार चारशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.